नमस्कार मित्रांनो, हा आमचा चॅनल एक महत्त्वाचा चॅनल आहे जो सरकारच्या विविध सार्वजनिक सुविधांबद्दल माहिती देतो. या चॅनलद्वारे आम्ही सरकारची नवीन माहिती लोकांपर्यंत पोहोचवतो. जर तुम्हालाही अशी नवीन माहिती पाहायची असेल तर तुम्हाला या चॅनलला आताच सबस्क्राईब करावे लागेल, जेणेकरून कोणत्याही नवीन सुविधेचा कोणताही व्हिडिओ आला तर तुम्ही तो सर्वात आधी पाहू शकता. आज आपण अशाच एका सरकारी योजनेची तपशीलवार माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आज आपण आगरी समाजासाठी असलेल्या टॉप वीस सरकारी योजनांविषयी माहिती घेणार आहोत. या योजना आपल्या आगरी बंधू आणि भगिनींच्या आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक सक्षमीकरणासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि ही माहिती आपल्या आगरी समुदायासोबत शेअर करा. चला तर मग एक एक करून या योजनांची माहिती घेऊया. एक. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. उद्देश मच्छीमारांना आर्थिक सहाय्य आणि सुविधा पुरवणे. फायदे मत्स्यपालन, कोल्ड स्टोरेज आणि बाजारपेठेत प्रवेशासाठी अनुदान. दोन. महाराष्ट्र मत्स्य व्यवसाय विकास योजना. उद्देश आगरी समाजाच्या मासेमारी व्यवसायाला पाठिंबा देणे. फायदे मत्स्यपालनासाठी अनुदान, बोटींसाठी आर्थिक मदत. तीन. प्रधानमंत्री आवास योजना. उद्देश कमी आणि मध्यम उत्पन्न असलेल्या कुटुंबांना घरे उपलब्ध करून देणे. फायदे घर बांधण्यासाठी आर्थिक सहाय्य आणि कमी व्याजदरात कर्ज. चार. स्वच्छ भारत अभियान. उद्देश ग्रामीण आणि शहरी भागात स्वच्छता जपणे. फायदे शौचालय बांधण्यासाठी आर्थिक मदत. पाच. जलजीवन मिशन. उद्देश प्रत्येक घरात पाईपलाईनद्वारे पाणी पुरवठा करणे. फायदे पाणी पुरवठा योजनांसाठी आर्थिक सहाय्य. सहा. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना. उद्देश ग्रामीण लोकांना रोजगार उपलब्ध करणे. फायदे वर्षातून शंभर दिवसांच्या रोजगाराची हमी. सात. प्रधानमंत्री मुद्रा योजना. उद्देश लहान आणि मध्यम उद्योजकांना आर्थिक सहाय्य पुरवणे. फायदे व्यवसाय सुरू करण्यासाठी सहज कर्ज उपलब्ध. आठ. दीनदयाळ अंत्योदय योजना. राष्ट्रीय शहरी उपजीविका अभियान. उद्देश शहरी गरीब कुटुंबांना मदत करणे. फायदे स्वयंरोजगार सुरू करण्यासाठी आर्थिक सहाय्य. नऊ. आगरी कोळी विकास महामंडळ योजना. उद्देश आगरी कोळी समाजाच्या व्यवसाय आणि सामाजिक उन्नतीला पाठिंबा देणे. फायदे शिक्षण, उद्योजकता आणि मत्स्य व्यवसायासाठी अनुदान. दहा. राष्ट्रीय आरोग्य अभियान. उद्देश ग्रामीण आणि शहरी भागात आरोग्य सेवा सुधारणे. फायदे मोफत वैद्यकीय उपचार, लसीकरण आणि प्राथमिक आरोग्य केंद्र. ग्यारा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. उद्देश लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे. फायदे वर्षाला सहा हजार रुपये थेट बँक खात्यात जमा. बारा. मुख्यमंत्री कृषी संजीवनी योजना. उद्देश शेतकऱ्यांना सिंचनासाठी मदत करणे. फायदे पाईपलाईन, विहिरी आणि ठिबक सिंचनासाठी आर्थिक सहाय्य. तेरा. एकात्मिक बालविकास सेवा योजना. उद्देश लहान मुले आणि गर्भवती महिलांच्या पोषणाची काळजी घेणे. फायदे अंगणवाडी केंद्रांमध्ये पोषण आणि वैद्यकीय सुविधा.
चौदा. महाराष्ट्र राज्य शिष्यवृत्ती योजना. उद्देश आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत करणे. फायदे शिष्यवृत्ती, शुल्कमाफी आणि स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण. पंधरा. शिक्षण अधिकार कायदा आर टी ई कायदा. उद्देश सहा ते चौदा वर्षे वयोगटातील मुलांना मोफत शिक्षण देणे. फायदे शाळेत प्रवेश, मोफत पुस्तके आणि गणवेश. सोळा. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. उद्देश गरीब कुटुंबांना मोफत गॅस कनेक्शन देणे. फायदे स्वच्छ इंधनासाठी मोफत एल पी जी कनेक्शन. सतरा. राष्ट्रीय पशुधन अभियान. उद्देश पशुपालन आणि दुग्ध व्यवसायाला प्रोत्साहन देणे. फायदे गुरेढोरे पालन आणि दुग्धोत्पादनासाठी अनुदान. अठरा. मत्स्य व्यवसाय आणि सागरी जीवन संवर्धन योजना. उद्देश मच्छीमारांना विशेष सुविधा आणि आर्थिक मदत देणे. फायदे बोटी, जाळी, कोल्ड स्टोरेजसाठी अनुदान आणि कमी व्याजदरात व्यवसाय कर्ज. उन्नीस. महाराष्ट्र अन्न सुरक्षा योजना. उद्देश गरिबांना परवडणारी अन्नधान्ये पुरवणे. फायदे रेशन कार्डधारकांना सवलतीच्या दरात तांदूळ, गहू आणि डाळ. वीस. संजय गांधी निराधार योजना. उद्देश गरीब आणि निराधार व्यक्तींना मदत करणे. फायदे मासिक पेन्शन आणि आर्थिक सहाय्य. मित्रांनो, या आहेत आगरी समुदायासाठी असलेल्या टॉप वीस सरकारी योजना. या योजनांचा लाभ घेण्यासाठी आपल्या जवळच्या शासकीय कार्यालयात किंवा ग्रामपंचायतीमध्ये संपर्क साधा. या योजना आगरी समुदायाला अधिक आत्मनिर्भर आणि सक्षम बनण्यास मदत करतील. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाची गोष्ट, सरकारी योजनांचे वेळापत्रक आणि नियम हे वेळोवेळी बदलत राहतात, त्यामुळे योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन योजनेची माहिती पाहून घ्यावी किंवा आपल्या जवळील सरकारी ऑफिसमध्ये भेट देऊन योजनेची माहिती जाणून घ्यावी. मी या व्हिडिओखाली एक लिंक दिली आहे, त्या लिंकला उघडून देखील योजनेची बदललेली माहिती तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने इथे येणारे नवनवीन योजनांचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला दिसतील. धन्यवाद.